सद्गुरू श्री शंकर महाराज प्रतिष्ठान नवी खडकी गावठाण येरवडा आयोजित शिवजयंती उत्सव तिसरा वर्धापन दिन सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला असून शिवजयंती उत्सवानिमित्त मंडळांनी भव्य दिव्य देखावा व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मावळ्यांचा आणि गड किल्ल्यांच्या आधारित माहिती देण्याचा देखावा व दुर्गा संवर्धन एक काळाची गरज याचा देखावा सादर केला. तसेच सर्व शालेय विद्यार्थी यांचा पारंपरिक व सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. पोलीस महिला कर्मचारी तसेच नवी खडकी गावातील माता भगिनी यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांची महाआरती व वंदना पार पडली. धार्मिक स्वरूपात पदगीतांचा कार्यक्रम पार पडला व कार्यक्रमाला सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील तसेच सर्व मंडळाचे देखील उपस्थिती व सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे आयोजक सद्गुरू श्री शंकर महाराज प्रतिष्ठान व मंडळाचे संस्थापक शुभम देवकर पाटील, मंडळाचे अध्यक्ष गौरव कंक, उपाध्यक्ष साहिल सोनवणे, कार्याध्यक्ष सार्थक देवकर, उपकार्याध्यक्ष अक्षय गोनपटे, खजिनदार मंथन कुसमुडे, मंडळाचे सभासद भूषण अवचरे, यश देवकर, प्रसाद बल्लाळ, अभिषेक देवकर, सागर लकडे, ओमकार देवकर, अभिषेक कुंभार, सूरज डंके, आकाश कल्याणकर, तेजस सोलंकी, ज्ञानेश्वर ससाने देवकर, अरुण भोसले, प्रणव हंचाटे, सूरज भोसले, अजित घोरपडे, सार्थक देवकर व इतर सर्व कार्यकर्ते यांचे मोलाचे सहकार्य लाभले.